जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, समर्थ कॅरियर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बघा, व्हिडिओचा थंबनेलवरून तुमच्या लक्षात आलं असेल की ॲक्च्युली आज काय झालं म्हणून. आज सर्वप्रथम कृष्ण जन्माष्टमीचा दिवस होता आणि कृष्ण जन्माष्टमीच्या माझ्याकडून आणि आमच्या सर्व स्टाफकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. बघा विद्यार्थी मित्रांनो, मला काल संध्याकाळी खूप कॉल आले होते की बघा सर उद्या मेडिकल आहे का, मेडिकल आहे का, मेडिकल आहे का. तर मी जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना सांगितलं बघा की मला जोपर्यंत कन्फर्म होते तोपर्यंत मी तुम्हाला सांगू शकत नाही. तर मला रात्री अकरा वाजता कन्फर्म झालं होतं की बघा आज सकाळी एम एच खडकीला मेडिकल नाही आणि अहमदनगरला मेडिकल आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, मी दोन्ही ठिकाणचा तुम्हाला अपडेट देणार आहे. तर त्यामुळे हा व्हिडिओ तुमच्यासाठी बिलकुल महत्त्वाचा ठरणार असून हा व्हिडिओ तुम्ही बिलकुल स्किप करू नका, आखरीपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला सर्व जे माहिती आहे ते अचूक तुमच्यापर्यंत पोहोचून जाईल. विद्यार्थी मित्रांनो बघा, आज कृष्ण जन्माष्टमीची सुट्टी असल्यामुळे एम एच खडकीमध्ये बिलकुल कुठल्याही विद्यार्थ्याचं मे मेडिक रिमेडिकल झालं नाही. भरपूर विद्यार्थी गेटपर्यंत गेले आणि वापस आले. त्यामुळे आज खडकी एम एच खडकीमध्ये मेडिकल झाला नाही. राहिला विषय अहमदनगरला, तर अहमदनगरला जे मुलं मेडिकलला गेले होते टोटल बेचाळीस विद्यार्थ्यांचा आज मेडिकल झाला आहे. सुट्टी असून सकाळी कन त्यांचा कन्फर्म नव्हतं सकाळी बाकी आज सुट्टी आहे म्हणून, परंतु एका अधिकाऱ्याने सांगितलं की ठीक आहे बुवा, अकरा वाजल्यानंतर तुम्ही मेडिकल घ्या. तर पावणे दहा साडेनऊच्या नंतर डॉक्टर आले होते आणि त्यांनी जे मुलं बायोमॅट्रिकला घेतले होते त्यांच्या हातात मेडिकल क्लिअर केले. परंतु टोटल विद्यार्थी किती होते, एक बॅच म्हणजे बेचाळीस विद्यार्थी. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला मी सांगू इच्छितो की त्या बेचाळीस विद्यार्थ्यांमधले फक्त नऊच विद्यार्थी फिट झाले आहेत. किती विद्यार्थी? नऊ विद्यार्थी. फक्त बेचाळीसमधून नऊ विद्यार्थी फिट झाले, बाकी टोटल विद्यार्थी आज अहमदनगरचे अनफिट झालेले आहे. हे तुम्हाला माहिती पाहिजे. मला असं वाटलं नाही हा मेसेज तुमच्यापर्यंत पोहोचायला पाहिजे, त्यामुळे मी हा व्हिडिओ बनवणं मला आवश्यक वाटला. आणि मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं की प्रत्येक व्हिडिओ प्रत्येक दिवसाचा अपडेट मी तुम्हाला देत राहीन की बा आज सकाळी काय झालं, दुपारी काय झालं, संध्याकाळी काय झालं. त्यामुळे जे मेडिकलचे व्हिडिओ आहे ते तुम्हाला पाहणं गरजेचं आहे. विद्यार्थी मित्रांनो बघा, उद्या उद्या आहे सत्तावीस तारीख. चोवीस तारखेचे विद्यार्थी पंचवीसचे सव्वीसचे सर्व विद्यार्थ्यांना सत्तावीस तारीख दिली होती. काही काही विद्यार्थी मला वाटतं एकोणीस वीस एकवीसचे पण विद्यार्थ्यांमध्ये, त्यामुळे खूप मोठा गोंधळ झाला आहे. विद्यार्थ्यांची संख्या पुण्यामध्ये एवढी मोठी वाढली आहे की हजार पंधराशे विद्यार्थी या ठिकाणी येऊन टेकलेले आहे. मग काही विद्यार्थी आपल्या रिश्तेदारच्या घरी गेले आणि काही विद्यार्थी तर मी बघितले रेल्वे स्टेशन खडकीच्या प्लॅटफॉर्म दोनवर झोपलेले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, उद्या बिलकुल सकाळी माझं सजेशन आहे तुम्हाला की सकाळी सातच्या आतमध्ये गेटवर जावा, आतमध्ये बायोमॅट्रिक करा आणि ज्यांचे एक पॉईंट आहे ते होऊ शकते उद्याच्या उद्याच क्लिअर होतील आणि ज्यांचे दोन पॉईंट आहे तीन पॉईंट त्यांना दोन तीन दिवस लागू शकते. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला मी कालच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं आणि आता सुद्धा सांगू शकतो, जे मेजर पॉईंट आहे तर ते ते तुम्ही हे क्लिअर, कारण मी जर तुम्हाला आता सांगितलं की नाही बघ की तुमची तुम्ही फेल होणार, त्यामुळे तुम्ही नाराज होऊन जाणार. माझ्या शुभेच्छा अशा आहे की माझे प्रत्येक विद्यार्थी पास झाले पाहिजे. आणि याच्या तुम्हाला पॉईंट कुठला आहे आणि कुठल्या प्रकारचं काही कन्फ्युजन आहे तुम्हाला किंवा हा पॉईंट होऊ शकते का नाही किंवा हा पॉईंट नाही होऊ शकत, कारण माझं एवढं गेस आणि एवढा अभ्यास झाला की मी पॉईंट पाहता बरोबर सांगतो की हा विद्यार्थी पास होते का फेल होते. परंतु मी जर पर्सनल तुम्हाला त्या पॉईंटचं नाव घेऊन सांगितलं तर त्या ते पॉईंट तुम्हाला असतात तर ते विद्यार्थी खूप नाराज होतात आणि ते पहिलेच डगमगून जातात. तर त्यामुळे मी हे सांगू नाही इच्छित. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही बिलकुल फ्रेशमध्ये मेडिकलला जावा.
सत्तावीस तारखेला. आणि हां, काही विद्यार्थ्यांना मी काल पण सांगितलं होतं, काही विद्यार्थी आता गा गाडीमध्ये बसले आहे, तर ते असे विद्यार्थी तुम्ही सातच्या पहिले तिथं जाणं गरजेचं आहे. तुम्ही लक्झरीमध्ये आपल्या ट्रॅव्हल्समध्ये उतरता, ते ट्रॅव्हल्स वेळेवर पोहोचत नाही, सात सात सातला इथे येतात, त्यानंतर ॲटोनं जाता किंवा किंवा मेट्रोनं जाता किंवा मग ट्रेननं जाता, तुम्हाला भरपूर वेळ होतो. तुम्ही आठच्या नंतर गेले की ते तुम्हाला आतमध्ये घेत नाहीत आणि बायोमेट्रिकला दुसऱ्या दिवशी बोलवतात, म्हणजे एक दिवस तुमचा वेस्ट जाते. त्यामुळे तुम्हाला जे तारीख मिळाली तर त्या तारखेच्या अगोदर दिवशी संध्याकाळी तुम्ही पुन्हा रिपोर्टिंग करा आणि सकाळीच तुम्ही आपल्या बायोमेट्रिकसाठी जावा. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजची ही बिलकुल लेटेस्ट अपडेट होती आणि उद्या सत्तावीस तारखेला खूप मोठा गोंधळ आहे. कुठल्या कुठल्या विद्यार्थ्यांची बायोमेट्रिक झाली आणि कुठल्या कुठल्या विद्यार्थ्यांची बाकी आहे आणि कुठल्या कुठल्या विद्यार्थ्यांना नेक्स्ट तारीख मिळाली हे उद्याच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, चॅनलला जर नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण सबस्क्राईब करायला काही पैसे वगैरे लागत नाही. आणि ते आम्ही सबस्क्राईब याच्यामुळे तुम्हाला सांगत आहे की अशा प्रकारचे नवनवीन जे व्हिडिओ आहे तर तुमच्यापर्यंत आणि हे अशी नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात प्रथम सर्वात प्रथम पोहोचून जाते. विद्यार्थी मित्रांनो, उद्या भेटूया आणि नवीन माहिती आणि नवीन व्हिडिओच्या सोबत. तोपर्यंत माझ्याकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. Thank you. Jai Hind.